Welcome to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे pause विषयी. तुम्हाला प्रश्न पडला असेल की pause म्हणजे काय? चला सांगते पॉजचा अर्थ. आपल्या जीवनात वेगवेगळ्या घटनांमध्ये आपल्याला कधीतरी एक थोडा विराम घेण्याची आवश्यकता. जेव्हा सगळंच धावपळीने जात असतं तेव्हा आपल्याला pause घेण्याची आवश्यकता असते. म्हणजेच थोडं थांबणं, शांत बसणं आणि आपल्याशी संवाद साधणं. हे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं. Pause हा शब्द फक्त एक विश्राम किंवा थांबण्याचा अर्थ घेत नाही, तर तो विचार करण्यासाठी, स्वतःला समजून घेण्यासाठी आणि नवीन निर्णय घेण्यासाठी एक संधी. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे वेळ नाही, पण प्रत्यक्षात त्याच थोड्याशा वेळाने आपली दिशा बदलू शकते. थोडक्यात pause म्हणजे आपल्या जीवनाची गती थांबवून त्यावर विचार करणे. ही वेळ आपल्याला अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आढावा घेण्यासाठी खूप महत्त्वाची असू शकते. Thank you so much for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.